पन्नास किलो लाकडं इथे घेतलेली आहेत आणि आपली गाडी आली आहे आणि गाडीवर टाकतोय लाकडं.
लाडू नको रे, लाडू नको रे. कोणा त्यांका आम्हा त्यांका लाडू घे आणि ते तुझ्या घराकडे ठेव. आणू तिकडे आणू नको अजिबात खाली.
प्रमाणे तुझी पहिली आठवण करून तुझा पूजन करून तुझ्या नावाचा विडो आम्ही ठेवलेलो हा.
तर आता होळी होळी म्हणत आपण निघालोय पुढे.
आडवे घाल, आडवे घाल, आडवे घाल.
चला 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 चला.
पुढे पुढे चल,
गणेशासाठी घे, गणेशासाठी घे. हा ये.
पुढे चले, पुढे चल.
एका एका उचल.
तर नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan सह वावरतो माडू चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन घेऊन आहे. आज दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आज आहे होळी. तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी आहे आज मालवणमध्ये. आज मालवणमध्ये आमच्या घरी होळी कशा प्रकारे पेटवली जाते तुम्हाला मी दाखवतो. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे लाकडं गोळा करण्यासाठी बाजारामध्ये. तर पूर्वी कसं व्हायचं, प्रत्येकाकडे लाकडं असायची, तर ती लाकडं वगैरे दिली जायची. पण आता तसं नाही आहे, सगळ्यांकडे गॅस वगैरे असल्यामुळे लाकडं कोण ठेवत नाही, म्हणजे चूल वगैरे पेटत नाही कोण. आणि आता आपण जाणार आहोत ते म्हणजे गिरणीवर. गिरणीवर लाकडं आणण्यासाठी काय काय जण देतील, काय काय जण नाही देतील. तर आता आपण जाऊया गिरणीवर, गिरणीवर लाकडं आणूया आणि त्यानंतर ती होळीकडे ठेवूया. आणि चला होळी कशा प्रकारे पेटते ते ह्या पाहूया आजच्या व्हिडिओमधून. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आता आपण ही गाडी घेऊन चाललेलो आहोत होळीची लाकडं आणण्यासाठी. आणि प्रत्येक दुकानामध्ये आम्ही जातो आणि तिथे होळीचं काहीतरी मागतो आणि त्यानंतर इथे नारळ जे असतात तर ते या पिशवीमध्ये ठेवतो. आणि त्यानंतर आपल्याला लाकडं गोळा करण्यासाठी आपण चौथ्या नाक्यावर जाणार आहोत लाकडं गोळा करण्यासाठी. आणि ही आपली ही बाजारपेठ आहे मालवणची. तर चला डायरेक्ट तिकडे जाऊ. आता आपण पोचलो आहे चौथ्या नाक्यावर आणि ही गिरण आहे. ह्या गिरणीतनं आपल्याला लाकडं घ्यायची आहेत. तर चला आतमध्ये जाऊया आणि ती लाकडं घेऊया.
ए, रात्री किती एकच क्विंटल? पाचशे रुपयाची.
पाचशे रुपयाची लाकडं,
हा सहाशे.
सहाशे रुपयाची लाकडं द्या का. इथे अशी लाकडं मांडलेली आहेत आणि तीच लाकडं काढायची आहेत, त्या वजन काट्यावर ठेवायची आहेत. तर चला एक एक लाकूड घेऊया आणि त्या वजन काट्यावर ठेवूया.
काकी, आपलं नाव काय? पेडणेकर. पन्नास किलो लाकडं इथे घेतलेली आहेत आणि आपली गाडी आली आहे आणि गाडीवर टाकतोय लाकडं. नरेश दादा, नितीन काका, त्यानंतर राजन काका आणि त्यानंतर बंटी दादा आहे. ही संपूर्ण लाकडं पन्नास किलोची आहेत.
मागची बाजू हा म्हणून पिशवीवर ठेवलं.
आता इथून लाकडं घेतलेली आहेत आणि आता आपली हातगाडी पुढे चाललेली आहे, ते म्हणजे आपल्या घरी आपल्या घरी आता प्रस्थान करते. तर तिथे जाऊया आणि डायरेक्ट लाकडं होळीच्या ठिकाणी न्यायची आहेत ही सगळी.
लाडू नको रे, लाडू नको रे. कोणा त्यांका आम्हा त्यांका लाडू घे आणि ते तुझ्या घराकडे ठेव. आणू तिकडे आणू नको अजिबात खाली. ते उद्या तू सगळ्या कधी नको अर्धा किलो लाडू
आता आपण आलो आहे सागर स्वीट मार्टकडे आणि अर्धा किलो पेढे आणि अर्धा किलो लाडू घेतोय.
हे दे का
पेढे त्यातला एक लाडू खाल्लाय, हा हा वाला, हे वाला, हे काय म्हणतात त्याला,
लाडू ना खाला खाल्यानंतर विचारायचं ना खायचा.
खाल्ला, झालं, संपलं. तर दादा खूप भारी आहे. आपण आलोय ते म्हणजे फुलवाल्यांकडे आणि हार घेतोय आपण.
आता ना
तर आता हार घेतलेला आहे आपण. हार छोटा होता पण म्हणून दोन घेतले हार. आणि आता आपण मार्गस्थ होतोय आपल्या घरी जायला आणि तिथेच होय पन्नास घेतले आणि पन्नास.
पन्नास झाले, हे पन्नास घेतले ना, दोन हात घेतले ना विसरलो.
आमची होळी आहे ना ती आमच्या घराच्या पाठीमागे आहे, तर आपल्याला तिथून गाडी नेता येत नाही, ह्याच गाडी तिथून लांबून न्यावी लागते. पण देसाईंचं परडं आहे ना, तिथूनच आपल्याला ही गाडी न्यायची आहे. तिथे गा तिथे ओतायची आहेत सगळी लाकडं आणि तिथून आपण डायरेक्ट होळीपर्यंत नेणार आहोत. तर जाऊया तिकडे आपल्या होळीच्या तिकडे आणि ही लाकडं उतरून घेऊया. तर हे अमू देसाईंचं घर आहे आणि हे आंबा बागायतदार आहेत.
आणि ते दरवर्षी साडेदहाच्या पुढेच पेटता.
तर आता आपण पोचलेलो आहोत आणि ही जी लाकडं आहेत गाडीवर ठेवलेली ती आता खाली करतोय आपण आणि ते समोरच्या पड्यात टाकतोय होळीच्या तिकडे. तर हे बघा, इथे लाकडं आपण गोळा करतोय आणि ती आपण नेणार आहोत ती म्हणजे आमच्या होळीच्या तिकडे, म्हणजे इथे आपला खड्डा आहे तिथे. आणि ही बघा, ह्या वर्षी आपण लाईटिंग केलेली आहे इकडे होळीच्या तिकडे जायला जाण्यासाठी. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मागच्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये लाईट वगैरे नव्हती, आपली बॅटरीच्या साहाय्याने आपण होळी वगैरे पेटवलेली होती, म्हणजे अंधारात प्रकाश होलेला. पण आता लाईटचा प्रकाश आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे आजच्या दिवशी. हे बघा, आता मी आहे आमच्या पाठीमागच्या परड्यामध्ये आणि आपण जाणार आहोत ते म्हणजे इथे ह्या मळ्यामध्ये. आणि मळ्यामध्ये अशी लाईट लावलेली आहे, म्हणजे आत इकडे कोण येतील ना त्यांना इथे काळोखाचा त्रास होऊ नये म्हणून इथे हॅलोजन वगैरे लावलेले आहेत, हे बघा. आणि तिथे आमची होळी आहे, म्हणजेच खड्डा आहे, तिथे आपण लाकडं वगैरे टाकून होळी पेटवणार आहोत. तर thank you Milind. आता आपण होळीकडे होतो आणि होळीकडून आता आपण चाललो ते म्हणजे गारणं घालण्यासाठी इथे मकरोबाकडे. ते समोर जी लाईट पेटते ना तिथेच आहे, तिथे आपण जाणार आहोत. तर आपले मंडळी तिथे चाललेले आहेत.
बा देवा मक्रोबा महाराजा, आज आमचो चांभारांचो होळीचो दिवस. तर दरवर्षीप्रमाणे तुझी पहिली आठवण करून तुझा पूजन करून तुझ्या नावाचो व्हिडिओ आम्ही ठेवलेलो हा. हे आमचे बाल गोपाळ सगळे नांदत खेळतात, मस्ती करतात, सगळा चालू हा. तर आपले आमचो होळीचो सण चांगल्या प्रकारे पार काढून दी आणि अशीच तुझी आपली आठवण राहून दे रे महाराजा.
होय महाराजा.
जे आपले ते सिगरेट आणि व्हिडिओ तुका ठेवलो तो मान्य करून घे आणि आमच्या सगळ्या पोरांका आशीर्वाद दी महाराजा.
मकरोबाकडे गारणं घालून झालेलो आहोत आपण. आणि त्यानंतर आता आपण चाललेलो आहोत ते म्हणजे आंब्याचा जो डेळा असतो म्हणजे फांदी, तर ती तोडण्यासाठी आपण चाललो ते म्हणजे कागनायकांच्या परड्यामध्ये दरवर्षीप्रमाणे तिथेच आम्ही जातो. म्हणजे हे या साईडला आहे ती, काळोख असल्यामुळे काही दिसत नाही आहे, पण तिथे आपण जातोय. तिथे आपण फांदी तोडणार आणि ती फांदी घेत घेत आपण होळी होळी करत करत तिथे आपण बाहेर रस्त्यावर नेणार. तर चला तिकडे तोडण्यासाठी जाऊया.
देवा देवा हो देवा महाराजा, आमची चांभारांची होळी महाराजा.
होय महाराजा.
दरवर्षीप्रमाणे आपले गांगनाईक कुटुंब त्या आंब्याचो आमका एक टाळ देतात, तर फांदी देतात, तर त्याप्रमाणे या वर्षी सुद्धा ते देव तयार झालेले असत.
फांदी फांदो
तर त्यांच्या घराण्यात काही त्यांची काही इच्छा असतात ती सगळ्यांची परिपूर्ण करा. त्यांचे पोरगे बिरगे कोण शिकत असतील, नोकरेक असतील, ते सगळ्यांचो आपलो सगळ्यांचो चांगलो सांभाळ करा आणि दरवर्षी आमका आपलो आंब्याचो टाळ देवची इच्छा त्यांका होऊन दे रे महाराजा.
होय महाराजा. तर आता नरेश दादा वरती झाडावर चढलेला आहे.
होय, आता बाजू राव
डोळ्यात म्हणून
नाय
खालच्या बाजू.
आरामात जा.
अरे दाखवलं समजलं ना खयचो तो
नाय हे बघ
जमता वर धरू.
नरेश दादा.
खाली. थांब थांब थांब, कोण एक काय बोलत
थांब थांब थांब, तुझं तू काय तर ठरव व्यवस्थित.
चौकास हा. हा, बारको तोडली हरकत नाही.
तो नाही, तो नाही, तो नाही.
हो नाही रे.
आयतो मार, पुढचो मार तो.
हा तो मार.
तो हा मारतो मार.
तिकडे टाका, हे बाहेर टाक बंट्या, तिकडे बाहेर टाक.
पुढे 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 चल.
पुरे हे थांब, सावकाश चालली आधी.
आधी उतार खाली.
सावकाश आहे.
कोयतो ह्या बाजूक टाक वाटलं.
कोयतो टाक एका साईडीक.
आणि पाण्या लागते.
तर हे बघा, आंब्याची ते फांदी तोडलेली आहे. तर ही फांदी आपण घेऊन जाणार आहोत तिकडे, म्हणजे रस्त्यावर, आणि होळी होळी करत आपण जाणार आहोत. तर आता होळी होळी म्हणत आपण निघालोय पुढे. या स्पॉटवर या स्पॉटवर आपल्याला आंब्याची फांदी इथे उभी करायची आहे. त्याची पूजा केली जाईल विधिवतप्रमाणे आणि त्यानंतर ही होळी आपण ह्या रोडवरून आपण त्या होळीकडे पोहोचवणार.
टिंगे ठेव रे.
तर इथे होळी ठेवण्यात येते आहे बघा, म्हणजेच आंब्याची फांदी. तर आता विधिपूर्वक पूजा झालेली आहे आणि ही आता होळी आंब्याची फांदी आपण घेऊन चाललेलो आहोत.
चला चला रे, चला सगळे.
तर आपल्यासोबत आता अण्णा सुद्धा आहे. आता होळी आमच्या छोट्याशा या बरड्यामधून वाट काढत आपण मळ्यामध्ये जाणार आहोत. आता होळीमध्ये इथे आंब्याची फांदी इथे टाकलेली आहे, हे बघा.
टाक.
पाणी तरी
टाकून दे रे.
असं घे, असं घे, फिरव, जागेवर फिरव फिरव. ह्या तुझ्याकडे.
जरा थांब थांब थांब, तू असं कर.
ह्या विकी, ह्या तुझ्याकडे बोल.
हातीत धरा. ढकल ह्या खाली करूचा
ह्या खाली करूचा, ह्या खाली करूचा. माझ्याकडे ढकल, माझ्याकडे ढकल. ह्याचा उचल. होय होय, उचल, वर उचल. हा ठीक आहे, उचल ना. हा ओके.
हलतून असा लवकर.
आडवे घाल, अल्प आडवे घाल, आडवे घाल.
उभे ठेव, उभे ठेव.
अरे आडवी नाही घालणार रे, उभीच लाकडा घाल.
ठिकाणी इथे होळीचा खड्डा छोटासा आहे, पण इथे मोठी इथे लाकडं लावलेली आहे.
पैसे नको नको
त्याच्याबरोबर जी मधी आहे तिथे चुडतं लावलेली आहे, म्हणजे जळण्यासाठी व्यवस्थित प्रॉपर इथे करतात तेव्हा. आणि इथे छोट्या लाकडांचा इथे ढीग आहे, त्या ठिकाणी मगाशी टाकलेला तो इथे आणून टाकला आपण.
बरोबर लावतो, बरोबर लावतो.
आणि मिलिंद, बंटी दादा आणि काका आणि बाकीचे असे सोंगडी वाड्यावरचे ते सगळे एकत्र इथे काम करतायत. हळूहळू इथे लाकडं खाली घातलेली आहेत आणि हळूहळू इथे आपली होळी तयार होते. हे बघा, लाकडांनी सुसज्ज अशी भरून. तर इथे नरेश दादा इथे चुडी बनवतो इथे चुडताची. हे बघा, विकी तुम्हाला सांगेल की कशा प्रकारे इथे बनवतात. हे बघा, तर इथे लाईट पेटते ना, तिथे इथे गारणं घालतायत. म्हणजे इथे आता आपण थोड्या वेळात आता होळी पेटवणार आहोत. त्यासाठी होळीमध्ये ना दगड असतात ना, ते इथे पूजा करतोय आपण. ज्यांनी ज्यांनी ना इथे नारळ आणि इथे अगरबत्ती आणलेत ना, तिथे पेटवलेले आहेत. त्यानंतर इथे ज्यांनी नारळ आणलेत ना त्यांचे नारळ इथे ठेवलेले आहेत. हे बघा.
अरे
ती जा पुढे तरी टाक.
झाले, एक झाले, एक झाली.
थांब टाक्या पेटवलं पेटवलं.
उभं राहा ना, इथे उभं राहा ना, इथे उभं राहा ना, जरा मागे राहा ना, जरा मागे राहा.
मोजा पाच एक.
किती आले? धावा रे धावा.
धाव मरे ए.
मी मरगायल्यासारखे कशा धावा घेतलात ना ते पाच जणांनी.
ए ढकलू ढकलू ढकली तेव्हा आमची
धावा चल.
नाही होत जाते नितीन आता तू पाणी मार. नको नको.
तीन झाले. नाही नाही पाच. हे हर्षद ते पेटव रे, ते पुढे हे ते याच्यावर पेटवा. सुती कशा फिरवतास? चल चल थांबा नको, चल हे.
चल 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 पुढे चल पुढे.
सुटला म्हणून पेटला, सुटला म्हणून पेटला, बाकी त्यांचा सुटला नाही.
चार झाले. ए त्याच्यावर पेटव.
उलटी पेटव.
अकडे आमच्या पाचशाल
उलटी पेटव.
थोडी घ्या कोणी अर्धी करू कोणी.
अरे ते सुटली असते ना तर पेटणारच आहे.
चला झाली पाच झाली तरी लाव घेवा. चला
चला चला चला चला.
पुढे पुढे चल पुढे
पुढे पुढे चला हो
गणेश
जाऊ पुढे.
पुढे
ठीक आहे, गणेश ठीक आहे, हा ये.
पुढे चले पुढे चल. ए
लाव लाव इथे लाव.
ते काय पेटा उचल. नितीन नितीन नितीन
अरे उरव रे उरव रे आमच्या ओळख मोत्याचा तुरव रे.
हो
नाही लाव जरा गाण्या पुढे.
ए जा नितीन, जा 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 टाक जा. नाही तर घर उलापत दे.
कोणी पादारांनी कोणी विचार काही तुझी सेवा केलेली आहे मान्य करून घे.
तर आता इथे होळी पेटवलेली आहे आपण आणि त्यानंतर इथे ज्यांनी ज्यांनी नारळ दिले आहेत ना त्यांना इथे रिटर्न म्हणून अर्धा नारळ दिला जातोय आणि त्याच्याबरोबर हे जे पेढे देतात ते एक एक दिला जातोय इकडे. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आता ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. तर रात्रीचे आता साडेबारा वाजलेले आणि साडेबारा वाजता आपण होळी पेटून आपण घरी पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आमच्या वाड्यावरची होळी कशा प्रकारे साजरी करत होते. तर हा होता छोटासा होळीचा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओच्या नावाने चव्हाणच्या नावाने. तोपर्यंत भेटू आपण एका नवीन व्हिडिओ. टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.